देवे काय भानगड रे, कुणी फोनच उचला नाही.
अरे उचलत नाही तर लाव की मग आणखी नाही.
आता मी फोन उचला नाही. मोबाईल तर सारखा जवळच असतोय, तरी पण फोन उचला नाही.
अरे दादा बेदा आला असेल म्हणून फोन उचलत नसेल ते.
एवढे दादाला घाबरणार आहे होय ते. नंबर बिंबर ब्लॅक लिस्ट टाकला का बघ,
अरे नंबर ब्लॅकलिस्टला टाकल्यावर रिंग वाजते का? कॉल फॉरवर्ड होतो. मला वाटतं ती तंगवण्यासाठी मला असं करत असेल.
आणखीन एकदा लावून बघ.
अरे ऋषा, मला शंभर टक्के खात्री आहे तिनं रोहित नावाचं सिक्स जी कार्ड त्यात टाकले आणि तुझं फोर जी कार्ड काढून टाकले. आता तुझ्या सिम कार्डसाठी तुला सेकंड हँड मोबाईल घ्यायला लागतोय.
यशा अशी दिल्या हाताने दिले ना, घरी जाऊन पाणीच पिचे. लागा तुमच्यासारखं दोस्त असण्यापेक्षा नसलेलं बरं की. मित्र म्हणतात ना वनव्यामध्ये गारव्यासारखा, तसं गारव्यामध्ये तुम्ही वनव्यासारखा आहे.
अरे अशी म्हणायची वेळ येऊ नये म्हणून माणसानं जावाची तवा कुठली गोष्ट करावी. आधीच बोलून मोकळा झाला असता ना तर तुझ्यावर ही वेळच आली नसती.
कसली येळ
ही अशी तडपडायची लय मजा वाटायची की तुला शब्दाची सबसिडी खेळायला. आता कशी आग लागली.
म्हणजे आता ऋषाचं पण सागऱ्या होणार म्हणायचं.
कधीच होणार नाही असं. मोबाईल घरात विसरला असेल, नाहीतर कुठं तर बाहेर गेले असेल, म्हणून फोन उचला नाही.
अरे पर्याय संपला ना माणूस असंच काहीतरी समजून मनाची समजूत काढत असतो.
आई घालून असले कसले मित्र आहे तुम्ही? खाऊ बोलून पोट भरलं की कोलू, पॉझिटिव्ह बोलून मला धीर द्यायचं सोडून निगेटिव्ह बोलून माझ्या मनाचं खच्चीकरण करायला लागला होय.
लागा तू स्वतःच्या हाताने खर्च करून करून घ्यायला लागलाय. वेळ होती तेव्हा लागा तू टाइमपास केला, आता लागला वेळ पश्चाताप करून घ्यायला.
नाहीतर काय.
देव्या ते फिलॉसॉफर असले का बोलू नको. मला काही पश्चाताप बिचारा झाला नाही, कारण आपली वेळ अजून गेली नाही. थोड्या वेळाने त्याचा स्वतःहून फोन येणार, एवढी गॅरंटी आहे आपल्याला.
मी काय म्हणतोय ऋषा, तिचा फोन येईपर्यंत आपण तिच्या घरी जाऊ की.
नको नको, घरी नको जायला.
का नका जायला? का डेरिंग मागवली आता? का तिच्या नवीन गर्लफ्रेंडचा धसका घेतलाय?
बघायचं का तुम्हाला ते ऋषा म्हणजे तुम्हाला काय सागरे बिगरे वाटलं काय एकीच्याच आठवणीत झोरायला? देवदास व्हायचा दिवस गेला आता.
ऋषाचं इतकं मिस कॉल नाही नाही म्हणलं तर आहे ना, रोहित प्रकरणात चांगलाच इफेक्ट पडला दिसतो ऋषावर. माघारी फोन करू का ह्याला? नाही नको, आता नको करायला. आधी डॉलीकडे जाती, ती काय म्हणते बघती आणि मग त्याला फोन करते. तर त्याला करू दे इंतजार. लय दिवसात वाट दिसली आज तुम्हाला सुनाच्या घरची.
काय म्हणली? कोणाच्या घरची?
अहो सुनीताच्या घरची असं म्हणले मी. माझ्या वहिनीचं नाव सुनीता आहे ना.
असं म्हणली वय.
का काय काम होतं का?
पापड बनवायचं होतं का?
दादा मी रानात गेले ती.
येते संध्याकाळी, जाऊ का मग?
चालतंय. आत्या थांबा जरा, तुमच्याशी बोलायचंय मला.
काय ग? बोल की, काय बोलायचं?
काय नाही, तुमच्या घरामाग दोन पोरी आहेत ना त्या.
का काय केले तुम्ही?
काय केलं नाही त्यांनी, पण त्यांचं लक्षण काय मला जरा बरी वाटत नाही की बघा.
नेमकं काय म्हणायचंय तुला?
मला तुम्हाला एवढंच सांगायचंय, त्या दोन पोरी आहेत ना, मला काय ठीक वाटत नाहीत बघा. तसं काय भ्यायचं कारण नाही, आपली पोराची जात आहे, तरी बी जरा जपून राहिलेलंच बरं असते. तुम्ही ऋषाला जरा दापत जावा आत्या, ती बिघडायची जात आहे. ऋषा का तसं वाटत नाही पोरग, पण तरी बी कशाला उगाच रिस्क घ्यायची आपण. आणि तुम्ही त्याला काय बोलू नका बरं का, त्याला वाटत तुम्हाला कोणी भरवलं का काय, पण त्याला लक्ष ठेवून राहा तुम्ही जरा. जाते मी, डॉलीकडे चालली.
अशी भानगड आहे वय, म्हणूनच म्हणते गाबड लगीन कराय का नको म्हणते या. आणि घराच्या माग सारखी गाडी घेऊन जाते धुवायला, त्यामुळेच जाते दिसते ते सारखं. इथनं पुढं घरामाग जाऊ दिसते ना गाडी धुवायला, त्याच्याकडे बघतीच आता जरा.
ऋषा, आता अजून एक ठिणगी टाकली मी, आता बघूस तू कसा नमत नाही ती.
ऋषा, दाराला तर कडी दिसती, आता काय घराच्या भिताडांना बोलतो का?
ऋषा, मला तर वाटायला लागलं तुझं आता बॅड प्रॅक्टिस सुरू आहे. एकदा का खेळाडूचा फॉर्म गेला ना परत येत नाही. एकदा आयुष्यातनं परी गेली की माघार येत नाही, हे निसर्गाचा नियम आहे.
ऋषा, काय करायचं मग? कावडावर लिहून जायचं का फोन कर म्हणून?
किती कुचक्या म्हणत रे भोसडीच्या तुम्ही. जावा तुम्ही इथून, मला नाही तुमची गरज. मित्र माझ्या लायकीचं नाही राहिलं तुम्ही.
लागा तूच नाही राहिला दोस्त म्हणायच्या लायकीचा. तुला किती दिवसापासून सांगत होतो एकदाच काय असेल ते बोलून रे काम होतो. तवाच आमचं ऐकलं असतं तर आता ही फळाला आला असतं का? स्वतःची चूक असून लागा तो आमच्याच मैत्रीवर लागला राग काढायला.
ऋषा, आम्हाला सांग, कोणी इथं असतील तो प्रश्न बोलला असता त्याला.
जवळ रोहित प्रकरण खरं आहे खोटं कळत नाही तोपर्यंत मी तिला स्वतःहून बोलणार नाही.
म्हणजे लागा अजून तुझं तसं, आणि ती प्रकरण खरंच निघाला तर?
तर मी काय करतोय तुम्ही तवाच बघा.
काय सांगतेस?
होय की, आता आहे ना दुसरी बी ठिणगी टाकली बघ मी. आता बघू कुठली ठिणगी पेट घेते ते.
तू तशी माझ्यासोबत राहून ट्रेन व्हायला लागली, चांगली खेळायला लागली की सिरियल मधल्या. आणि
<laughs> त्याच्या मम्मीची आहे ना पाच चांगली धरण बसली असेल बघ आता.
तू तसा फुल डोस दिलायच म्हटल्यावर.
तर पुरी वागायला चांगला नाहीत ना ते त्यांना बी माहिती, तरी बी त्यांना बोलली मी. आणि त्यातून त्यांना असं बी म्हणली, ऋषा काय तसं वागणार नाही, पण तुम्ही त्याला काय बोलू नका असं म्हणून आहे ना त्यांच्या तोंडावर चांगलाच पतारा फिरवलाय बघ मी.
तू मला न विचारता चाल केलीस खरं, अंगलं ठेवणी म्हणजे झालं. आधीच ऋषाच्या मम्मीचं तोंड नाही शान, आणि त्यात तू असलं भांडणाचं बोललीस. ऋषाच्या जर मम्मीने त्या पुरींना विचारलं तर तुझ्यावरच येईल सगळं.
ते डायरेक्ट जाऊन त्यांना कशाला बोलती, आणि बोलली तर बोलली, बघू पुढच्या पुढं काय होईल ते होईल. डॉले ती जाऊ दे, तुला जे सांगायला नाही ना मेन विषय ती बाजूलाच राहिलाय आणि तिसरं सांगत बसली मी तुला. हे बघ ऋषाचं बघ किती पंचवीस मिस कॉल आले तुम्हाला.
एवढं मुश्किल लावतोपर्यंत कुठं बिझी होती तू? उचलायला काय झालं?
अगं फोन मी चार्जिंग लावून काम करत बसलेली घरातली, आणि काम झाल्यावर बघितला फोन तर त्याचं एवढं मिस कॉल आलता मला. त्याला फोन करणार होती बरं का मी, परत म्हणलं नको आधी डॉलीकडे जावं, डॉली काय नवीन सल्ला देते का बघावं आणि मगच त्याला फोन करावा. काय करू मग आता, करू का नको त्याला फोन?
नको आता नको, मम्मी पप्पा कामावर यायची वेळ झाली आहे आणि तुमच्या दोघांचं बोलणं काय लवकर आवरायचं आहे व्हय. ऋषा तर मुलकाची रुंदाडी लावतोय बोलायला. पप्पा नाही तर मम्मी अचानक आल्यावर मुलकाची पंचायत बाई.
मग कवा लावू?
आज लावायलाच पाहिजे होय, उद्या बिद्या लावला तर चालायचं नाही काय?
काय बोलतीस अगं, त्याने किती मिस कॉल दिलं सांग बरं आज, आणि उद्या त्याला काय म्हणून फोन करणार आपण? आणि डॉले अशा नाही ना त्याला रोहित प्रकरण खरंच वाटल आणि त्याच्या आयुष्यात नाही ना तो माझा पत्ता कट केला तर त्यानं
बया किती होत चाललंय प्रेम, जणू काय आता फोन करूनच I love you म्हणणार आहे.
म्हणून टाकू का एकदाच विषयच मिटून टाकते बघ एकदाच. त्या बिचाराला किती दिवस वाफवर ठेवायचं सांग बर.
आपण असं करूया, माझी मम्मी आली का नाही तिला काय तर थाप मारूया आणि बाहेर जाऊया आणि मग त्याला फोन लावूया.
हा चालतंय की, तसंच करू आपण. बाहेरचा माणूस त्याला बोलू, म्हणजे त्यांनी किती बी वाडीसार लावला ना तरी आपल्याला निवांत बोलता येईल.
हम्म.
ए ऋषा भास्कर की ये गीत. ऋषाला का सकाळची दुपार झाली, दुपारची संध्याकाळ झाली, तरी पण अजून तिचा फोन आला नाही.
येईन की, मोबाईल बघितला नसेल अजून.
लगा ऋषा, सकाळी मिस कॉल दिलेला इथं आणि अजून तिनं मिस कॉल बघितला नाही तर ही कसं शक्य आहे सांग बरं. भगवान बरं इकडे मोबाईल.
जरा बघ.
ही बघ ऑनलाईन आहे ते. ऑनलाईन आहे म्हणजे मोबाईल तिच्या जवळच आहे, आणि मोबाईल जवळ आहे म्हणल्यावर तुझं मिस कॉल बघितलं नाही तर असं कसं होईल सांग बरं. ती मिस कॉल आलेलं बघून सुद्धा तुला माघारी फोन कर नाही, ह्याचा अर्थ ती तुला जाणून बुजून टाळायला लागली.
ऑनलाईन आहे म्हणजे ह्याचा अर्थ असा होत नाही की मोबाईल तिच्यापाशीच असेल. मोबाईल कोणापाशी बी असेल.
तिच्या घरात दुसरं कोण आहे मोबाईल तिचा घ्यायला?
अरे घेतला असेल, नाहीतर मोबाईल खराब झाला असेल.
ऋषा लागा मनाच्या अजून किती आणि कुठवर समजूत घालणार आहे लागा तुझ्या परास ती सागऱ्या बारा.
तुम्ही दोघं का नाही त्या डोलेकून काय तर शिका, मग कळन तुम्हाला मैत्री काय असते.
त्या डॉलीचं शिकायची गरज खरं तर तुला आहे. ब्रेकअप झाल्यावर कसं सावरायचं ते आहे का नाही यशा?
शंभर टक्के खरं आहे तुझं.
आणि त्या डॉलीचं लय गुणगान सांगत जाऊ नको, ही जी फळं भोगायची ती ना ती त्या डॉलीमुळे जायची तुला.
अरे कशी का असाना पण ती मैत्रिणीच्या महागात उभा राहते की. आणि तुम्ही बघा
लागा त्या डॉलीचं ती पुणी सगळं ऐकते, तसं तू ऐकतोय का आमचं? उगाच लागा ताटतोय तू.
अरे तुमचं ऐकायला तुम्ही सांगताय तरी काय असं सगळं निगेटिव्हच सांगताय. काय कसं तुमचं रे? तुम्ही आता किती बिन काय बी बराळा, मला काय घंटा फरक पडत नाही, कारण माझा सेल्फ कॉन्फिडन्स मला सांगतोय की माझ्या बाबतीत जे होणार आहे चांगलंच होणार आहे.
डॉले, इथं झाडाखाली बसू आपण, चल.
कुणी कुणी येणार नाही ना ग तुझ्या घरचं दादा वहिनी वगैरे?
ती इथं कशाला येते? दादा म्हणे सकाळीच रानात गेले ती.
आणि तुझी आजी आली तर अचानक?
ती इकडे कशाला येते? आली तर आली, तिला कुठं ऐकू येतंय?
असं आहे वय, मग बोल मोकळ्या मनानं, पण मी सांगितलंय ना तसंच बोल.
आला काय फोन? बघ म्हणलं होतं ना तुम्हाला शेवटी फोनच येणार.
थांबा थांबा थांबा, त्या आधी कुणाचा आहे बघ, दुसरा कुणाचा आहे का कंपनीचा?
तुमच्या आईला पण होते तुमच्या
काय झालं रे?
कंपनीचा फोन आहे.
होय,
तुला म्हणलं होतं का ना बघायच्या आधी हरकून जाऊ नको.
चला लय छान आहे तुम्ही.
तर कुणाचा आहे बघ.
आता फोन तिचाच आहे.
अरे आधी उचलून तर बघ कुणाचा आहे.
अरे तिचाच आहे, माझा सेल्फ कॉन्फिडन्स सांगतोय तिचाच फोन आहे.
आधी फोन उचल, कशाला केलाय बघ. परत फोन लावून म्हणायची परत फोन लावू नको म्हणून.
आई घाल्यानं तुमचीच काय नजर लागली माझ्या प्रेमाला.
अरे उचल की, ते अजून कट करायची पुन्हा.
Hello hello,
Hello बहिरी नाही मी, ऐकू येतंय मला. कोण बोलताय तुम्ही?
असं आहे वय. गुरमी अजून तशीच ताजी आहे वाटतं.
हॅलो
हॅलो,
कोण बोलताय तुम्ही? तोंड बीण आहे का ना तुम्हाला नाव सांगायला? का तुमच्या आई पण तुम्हाला नाव ठेवलं नाही?
तुम्ही कोण बोलताय?
डॉली कसं मुद्दाम करते बघ, बोलतच नाही अगं.
अगं माझ्याकडे लक्ष देऊ नको, तू बोलत राहा.
आता वाचा फुटली वय बोलायला.
वाचा बी आताच फुटली आणि नाळ बी आताच सुकली. तुम्ही कोण बोलताय?
आधी फोन तुम्ही केलाय, तुम्ही कोणाचे सांगा आधी मला. सकाळी पंचवीस मिस कॉल ह्या नंबरवरनं, म्हणून मी आता फोन केलाय.
विसरायच्या गोळ्या बिळ्या खाल्या काय? फोन तुमच्याकडून आलाय.
तसलं आडवं तिडवं बोलू नका काय, कोण आहे ते सरळ सांगा, नाहीतर मी पोलीस कंप्लेंट करणार आहे बरं का.
बरं करा की मग, कुणी अडवलंय तुम्हाला? पण फोन तर कुठं लागलाय सांगसान का नाही?
तुम्हाला कुठं फोन लावायचा होता?
अरे देव्या, ही आवाजावं का बोलायला लागली?
बोलू दे, त्याची घालू दे तशीच. तुला काय करायचं त्याला?
मला लावायचा होता दुसरीकडं, पण क्रॉस कनेक्शन झाल्यामुळे तुम्हाला लागला. कुठं लागलाय सांगा की.
विदर्भात लागलाय. तुम्हाला कुठं लावायचा होता?
विदर्भातच लावायचा होता, पण विदर्भात कुठल्या सिटीत लागलाय ते तर सांगा.
नगरला लागलाय. तुम्हाला कुठं लावायचंय?
ओ नगरच लावायचा होता फोन, बरोबर तर लागलाय फोन. बरं आता हे पण सांगा, आपलं वंदनीय पूजनीय नाव काय?
बरं मग सांगतीच. माझं नाव वय, माझं नाव भागाबाई आहे.
अहो मला पण बागाबाहेरच लावायचा होता फोन. अहो मी श्यामराव बोलतोय. अहो रेल्वेच्या जनरल डब्यातली भेट आठवत नाही का तुम्हाला?
हा वय वय आठवलं की, तुम्ही तर शामराव आहे वय.
हा तीच तीच
पुण्यावर येताना माझ्याकडे बघत होता रेल्वेत आणि पांढरी मिशी कपात बडून चहा पित होता, तेच शामराव का तुम्ही?
आठवली ना?
हा आठवलं आठवलं.
आता विसरू नका.
मला बी इसरायला आहे ना नको वाटत होतं बरं का, पण तुमचं दुर्भाग्य मला इसरायला भाग पाडते. कारण आता आहे ना शामराव एक्झिट होऊन रोहितरावांची एंट्री झाली माझ्या आयुष्यात. आणि तुम्ही आहे ना इथनं पुढं मला काय मिस कॉल देऊ नका, कारण माझ्या फोनची लाईन आहे ना इथनं पुढं कायम रोहितरावांसाठी एंगेज असतात.
चला
ऋषा काय झालं रे?
डॉली, अगं रोहितचं नाव काढत असताना फोन कट केला, म्हणजे आपलं रोहित प्रकरण आहे ना यशस्वी होत चाललंय बघ.
होतही नाही होणारच, कारण डॉलीची गॅरंटी लाईफ टाईम वॉरंटी.
चले,
यशा चल.
आई घाला कोण रोहित आहे ना त्याला शोधून काढायचं आहे मला.